अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छेची पूर्तता करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी फक्त 7 दिवसात आपल्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी रेमेडी सांगणार आहे. बघा, आपल्यापैकी असंख्य व्यक्तींच्या आयुष्यात सतत त्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात. कधी घराची इच्छा असते, कधी फ्लॅटची असते, कधी जागेची असते, कधी मुलांच्या नोकरीची असते, कधी विवाहासंदर्भात असते, संतानप्राप्ती असते, कधी आपल्याला यशप्राप्ती मिळत नसते, कधी आपली प्रगती होत नसते. सतत आपल्या आयुष्यात एखादी इच्छा अपूर्ण राहत असेल, एखादी गोष्ट आपल्याला काही केल्या मिळत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करूनही त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, तर फक्त ही एक रेमेडी करा. या 7 दिवसांमध्ये तुमचं आयुष्य बदललं नाही तर मला सांगा. जिथे तुम्ही आत्ता हा व्हिडिओ बघताय, व्हिडिओ बघायला सुरुवात केली, ती तुमची यशाची पहिली स्टेप आहे. यापुढे जी तुम्हाला मी रेमेडी सांगणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही ही रेमेडी केली तर 7 दिवसात याच व्हिडिओमध्ये मला आवर्जून तुमचा अनुभव सांगा. आता मी तुम्हाला एकूण 2 रेमेडी सांगणार आहे, तुम्ही दोघांपैकी कुठलीही एक करू शकता. तुम्हाला जर करायच्या असतील तर अगदी तुम्ही दोघांपैकी दोनही रेमेडी केल्या तरीही चालतील. सगळ्यात पहिली रेमेडी जी सांगणार आहे ती वॉटर, पाणी. पाण्याला तुम्हाला इन्क्रीज करायचं आहे. जे वॉटर आहे त्या वॉटरला तुम्हाला अट्रॅक्शन करायचं आहे आणि त्यातून तुमची कठीण असणारी जी इच्छा आहे त्या इच्छेची पूर्तता करायची आहे. आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुठलाही आठवड्यातील एक दिवस, आज असेल, उद्या असेल, परवा असेल, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून कुठलाही दिवस जो तुमच्यासाठी तुम्हाला लकी वाटतोय किंवा जो दिवस तुमच्या आवडीचा आहे त्या दिवशी एक काचेचा ग्लास घ्यायचा. आपल्या घरात जे काचेचे ग्लास असतात तेच घेतले तरीही चालतील. फक्त एक काचेचा ग्लास घ्यायचा आणि त्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं. काचेची बॉटल घेतली तरीही चालेल, ठीक आहे. त्यामध्ये पाणी घालायचं. आता घरातल्या एखाद्या छान निवांत शांत कोपऱ्यात, जिथे कुणीही तुम्हाला उठवायला येणार नाही, तुम्ही काय करताय असे प्रश्न विचारायला येणार नाही, अशा शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. एक 5 मिनटं तुम्हाला आसन घालायचं आहे, त्या आसनावर शांत बसायचं आहे. समोर काचेचा ग्लास घ्यायचा आहे आणि समोर काचेचा ग्लास घेऊन त्या पाण्याकडे बघून तुम्हाला जे काही शब्द सांगतीये ते शब्द म्हणायचे आहेत. त्या पाण्याकडे बघून तुम्हाला म्हणायचं आहे, यश माझ्या जवळ आलेलं आहे, आता माझी प्रगती होणार आहे. यश माझ्या जवळ आलेलं आहे, आता माझी प्रगती होणार आहे. तुमची जी इच्छा असेल, नोकरी, व्यवसाय, उद्योग कुठलीही, तुम्हाला तिथे म्हणायचं आहे माझी नोकरीची इच्छा किंवा माझी व्यवसायातील प्रगती आता झपाट्याने वाढणार आहे. माझ्या आयुष्यात असणाऱ्या कठीण इच्छेची आता पूर्तता होत आहे आणि मी खूप खुश आहे.
सगळं माझ्या मनासारखं होत आहे, माझ्याकडे पैसा येत आहे, माझी प्रगती होत आहे, मी खूप आनंदी आहे. असं तुम्हाला त्या पाण्याकडे बघून एक 5 मिनटं सतत म्हणत राहायचं आहे. 5 मिनटं सतत म्हणत राहायचं आहे. 5 मिनटं पूर्ण पॉझिटिव्ह वाईब्स, पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या वॉटरला तुम्हाला द्यायचे आहेत. तिथे 5 मिनटं बसून अगदी तुम्हाला ते एक चित्र तुमच्यासमोर आणायचं आहे की माझी प्रगती झालेली आहे, इच्छा पूर्ण झालेली आहे, मला यश मिळालेलं आहे, मला माझ्या आयुष्यात जे काही हवं आहे ते सगळं मिळालेलं आहे. असं 5 मिनटं त्या पाण्याला अफर्मेशन देऊन झाल्या की ही 3 बोटं, हे बोट, हे बोट आणि ही जी 3 बोटं आहेत ही 3 बोटं त्या पाण्यामध्ये बुडवायची. ठीक आहे, बघा पुन्हा एकदा, ही 3 बोटं त्या पाण्यामध्ये बुडवायची आणि ही 3 बोटं पाण्यामध्ये बुडवून thank you universe, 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 thank you universe फक्त 3 वेळा म्हणायचं. आणि आता हे जे पाणी आहे हे पाणी प्यायचं. ही रेमेडी तुम्ही दिवसातून 2 वेळा करा, सकाळ संध्याकाळ किंवा दिवसातून 1 वेळा करा. सलग 7 दिवस एकाच टायमाला ही रेमेडी जर तुम्ही केली, तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर हा उपाय जो आहे तो मी स्वतः केला होता. माझी एक मैत्रीण जिचा माझ्याकडे नंबर नव्हता, जिचा माझ्याशी काही कॉन्टॅक्ट नव्हता आणि मला तिच्याशी बोलण्याची खूप इच्छा होती. माझ्या सगळ्या मैत्रिणी कॉन्टॅक्टमध्ये होता, फक्त ती एकटीच अशी होती की जी माझ्यापासून दूर होती. खरंच हा उपाय केल्यानंतर अनुभव येतो का हे चेक करण्यासाठी मी ही रेमेडी केलेली. काचेचा ग्लास घेतला, जसं तुम्हाला सांगितलं तशा पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्या. माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला, आम्ही बोलतोय, सगळं ते चित्र मी सलग 6 दिवस डोळ्यासमोर आणत होते. 7व्या दिवशीसुद्धा संध्याकाळी 6:30 वाजता ही रेमेडी करायला बसले. 3 बोटं त्याच्यात ठेवली, thank you universe म्हटलं, हे पाणी पिलं आणि तुम्हाला सांगते मी जशी तिथून उठली, किचनमध्ये गेली आणि मोबाईलची रिंग वाजली. म्हटलं कोणाचा फोन आहे बघूयात, अनोळखी नंबर होता. बऱ्याच वेळा आपल्या यूट्यूबच्या लोकांचे फोन असतात आणि संध्याकाळी इमर्जन्सी फोन असतात बऱ्याच लोकांचे, म्हणून तो फोन रिसीव्ह केला. दिवसा असता तर कदाचित रिसीव्ह केला पण नसता, पण संध्याकाळी होता म्हणून मी तो रिसीव्ह केला. हॅलो म्हटलं आणि ज्यासाठी मी हा उपाय केलेला, ज्या मैत्रिणीशी मला बोलायचं होतं, जिचा नंबर मला हवा होता, तुम्हाला अगदी सिरियसली सांगते की त्या मैत्रिणीशी माझं बोलणं झालं. म्हणजे 7व्या दिवशी मला तो बरोबर अनुभव आला आणि तिथून ही वॉटर रेमेडी मी बऱ्याच वेळा करत असते. ठीक आहे, आता तुम्हाला मी दुसरी रेमेडी सांगते. यासाठी काय करायचं, सकाळी जेव्हा तुम्ही झोपून उठाल, सकाळी जेव्हा तुम्ही झोपून उठाल, कितीही वाजता तुम्ही उठा, उठल्यानंतर सगळ्यात पहिले आरशासमोर जायचं. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा असतोच. आरशासमोर जायचं, तिथे गेल्यानंतर एक 2 मिनटं उभं राहायचं, आपलं चित्र त्या आरशात बघायचं. आरशात आपलं चित्र बघून तुम्हाला म्हणायचं आहे, आजपासून मी खूप मेहनत करणार आहे, आजपासून मला खूप यश मिळणार आहे, आजपासून माझ्या आयुष्यात न मिळालेली गोष्ट मला मिळणार आहे, माझी नोकरीची असणारी जी इच्छा आहे ती आता पूर्ण होणार आहे.
आणि मी खूप खुश आहे. असं आरशाच्या समोर उभं राहून तुम्हाला एक 5 मिनटं सतत म्हणत राहायचं आहे. आजपासून मी खूप कष्ट करणार आहे, आजपासून मी मेहनत करणार आहे. तुम्हाला पैसा हवा असेल तर आजपासून माझ्याकडे खूप पैसा येणार आहे, माझी प्रगती होणार आहे, आजपासून माझ्या आयुष्यात मला जे हवं ते मिळणार आहे आणि मी खूप खुश आहे. सतत 5 मिनटं 5 मिनटं 5 मिनटं हे म्हणत राहा, म्हणत राहा. त्या आरशात स्वतःला बघून एक कॉन्फिडंट आणा, स्वतःला बघून एक तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे असं चित्र डोळ्यासमोर आणा. सलग ही क्रिया 7 दिवस करा. रोज सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले आरशात बघून ही क्रिया 7 दिवस करा. या 7 दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते नाही मिळालं तर मला सांगा. बघा, या रेमेडीने सुद्धा तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने तुम्हाला जे हवं आहे ते प्राप्त होईल. तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तुमच्या नशिबातही जे नसेल ना तेही तुम्हाला प्राप्त होईल. दोनही रेमेडीज खूप सोप्या आहेत, दोनही रेमेडीज पॉवरफुल आहेत. जर तुम्हाला काही हवं असेल तर ते प्राप्त करण्यासाठी आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.